मुलांनो, My Scholar point या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या या चॅनलवर स्पर्धा परीक्षेची तयारीसाठी गणित आणि बुद्धिमत्ता याच्यावरची उदाहरणे आहेत. स्कॉलरशिप नवोदयची उदाहरणे आपल्या या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटतील. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता या घटकातील आकलन या घटकावरचा जो उपघटक आहे तो म्हणजे भाषाज्ञान यावर काही उदाहरणे अभ्यासणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला, पहिला प्रश्न काय बघा. तम चिरत चमकल्या चपला वनी लोळ अवनी अवतरला या ओळीत पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे? तर पहा, या ओळीत दिलेला आहे तम चिरत चमकल्या चपला वनी लोळ अवनी अवतरला. म्हणजे बघा याचा अर्थ काय, ह्या या वाक्यामध्ये असा काही शब्द दिलेला आहे त्याचा समानार्थी शब्द आपल्याला खालच्या पर्यायामधून ओळखायला सांगितलेला आहे. बघा, तम म्हणजे अंधार, चिरत म्हणजे नष्ट करत, चमकल्या चपला, चपला म्हणजेच काय बघा, चपलाचे दोन अर्थ होते, चपला म्हणजे वाहन आणि चपला म्हणजे वीज. पण या ठिकाणी काय बघा, अंधार दूर करण्यासाठी चमकल्या, चमकल्या काय, विजा चमकल्या ना, म्हणजे चपलाचा समानार्थी शब्द विजा असू शकतो. तर पहा, वणी लोळ अवनी अवतरला, वणी म्हणजे जाळ, लोळ जाळे, जाळाचा लोळ अशा प्रकारे जणू काय पृथ्वीवर अवतरला. म्हणजे वीज चमकल्यानंतर खाली कसा लख प्रकाश पडतो की असं वाटतं की पृथ्वीवर कुणीतरी जाळ लावलेला आहे. मग या ठिकाणी चपला हा शब्द जो आलेला आहे तो वीज या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. चला पुढचा प्रश्न काय बघा, खळखळाट, किनकिनाट, छनछनाट, खनखनाट यांमध्ये पुढीलपैकी कोणत्या वस्तूचा ध्वनी आलेला नाही? म्हणजे बा हे जे शब्द आहेत ते कुठल्या तरी वस्तूचा ध्वनी आहे. खळखळाट कशाचा खळखळाट असतो, तर पाण्याचा खळखळाट असतो. किनकिनाट कशाचा असतो, बांगड्याचा असतो. छनछनाट कशाचा असतो, नाण्याचा असतो. आणि खनखनाट कशाचा असतो, तलवारीचा असतो. मग या ठिकाणी कोणत्या वस्तूचा ध्वनी आलेला नाही, तर बघा याच्यामध्ये बांगड्या आलेल्या आहेत, तलवार तलवार आलेला आहे, पाणी आलेलं आहे, परंतु चाके या वस्तूचा काही ध्वनी आलेला नाही. प्रश्न काय बघा, वा किती छान चित्र, मनोहर म्हणाला, वाटतं आपण खरंच नदी काठावर बसलो आहोत. या वाक्यात किती वेळा विरामचिन्हे आलेली आहेत? अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला हमखास येऊ शकतो, कारण विरामचिन्ह विचारलेले असतात, विरामचिन्ह किती वेळा आलेले आहेत नीट काळजीपूर्वक मोजावे लागतात. तर पहा पहिल्यांदा काय आले, दुहेरी अवतरण चिन्ह. आपण आता दुहेरी अवतरण चिन्ह किती वेळा आले बघू. दुहेरी अवतरण चिन्ह बघा, दुहेरी अवतरण चिन्ह दोन वेळा आले, इथे एकदा आले आणि नंतर पुढच्या एका वाक्यामध्ये आलेले आलेले, म्हणजे किती वेळा, दोन वेळा आलेले. आता उद्गार चिन्ह, उद्गार चिन्ह सुद्धा दोन वेळा आलेले. उद्गार चिन्ह उद्गार चिन्ह दोन वेळा, पूर्णविराम बघा इथे एक, एक वेळा आलेला आहे पूर्णविराम, इथं आलेला आहे पूर्णविराम एक वेळा, आणि स्वल्पविराम बघा किती ठिकाणी आलेला आहे ते. स्वल्पविराम इथे एकदा आलेला आहे आणि इथे एकदा आलेला आहे, म्हणजे स्वल्पविराम दोन वेळा आलेला आहे. असे किती आलेले आहेत पहा, मग किती विरामचिन्ह आलेले आहेत, किती वेळा विरामचिन्ह आलेले आहेत, बे एक बे दोन चार बे त्रिक सहा आणि सात वेळा विरामचिन्ह आलेले आहे. तर त्याच्या पुढे स्वल्पविराम, इथे एकदा स्वल्पविराम, अशा प्रकारे किती वेळा विरामचिन्ह आलेले आहेत तर सात वेळा विरामचिन्ह आलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, त्या मानव सदृश प्राण्याने चित्त्यागत झेप घेऊन बंदूकधारी मनुष्यावर हल्ला, सदृश प्राण्याने चित्त्यागत झेप घेऊन बंदूकधारी मनुष्यावर हल्ला केला, या वाक्यात उपमा अलंकार असलेल्या शब्दाचे शेवटचे अक्षर कोणते? हे वाक्य आहे, याच्यामध्ये उपमा अलंकार. आता उपमा अलंकार कशाला म्हणतात? एखादा प्राणी किंवा एखादं एखाद्याची तुलना दुसऱ्याबरोबर केली जाते किंवा त्याच्यासारखं आहे असं म्हटलं जातं, त्यावेळेस त्याला उपमा असं म्हणतात. आता उपमा याच्यामध्ये मानव सदृश म्हणजे मानवासारखा, म्हणजे या ठिकाणी सुद्धा मानव सदृश हे एक उपमा अलंकार आहे, त्याचं शेवटचं अक्षर श. प्राण्याने चित्यागत म्हणजे चित्यासारखं, आता इथं सुद्धा चित्यागत म्हणजे हे सुद्धा उपमा अलंकाराचं आहे, त्याचं शेवटचं अक्षर त आहे, म्हणजे याच्यामध्ये शेवटचं अक्षर कोणते आलेलं आहे, श आणि त. याच्यामध्ये पर्यायामध्ये श असेल तर श उत्तर लिहायचं, त असेल तर त उत्तर लिहायचं, आणि दोन्ही असतील तर पर्याय, दोन्ही पर्यायामध्ये सुद्धा प्रश्न उत्तर विचारलाच की दोन पर्याय निवडा, त्यावेळेस हे दोन्ही सुद्धा पर्याय येऊ शकतात. चला पुढचा प्रश्न बघा, अलीकडे कुणाबुवाच्या आशीर्वादाने तो कोट्यधीश फारच आध्यात्मिक बडबड करू लागला आहे, या वाक्यातील कोणता शब्द शुद्ध स्वरूपात आलेला आहे? म्हणजे याच्यामध्ये पर्याय दिलेले आहेत, कोणता शब्द शुद्ध स्वरूपात आलेला आहे. आपण या पर्यायामध्ये शुद्ध आणि अशुद्ध मध्ये लिहून काढू बघा, अशुद्ध शब्द कोणते आणि शुद्ध कोणते. अशुद्ध शब्द आणि शुद्ध शब्द. बघा याच्यामध्ये अलीकडे, अलीकडे हा शब्द अशुद्ध आहे पहा, कारण लला कोणती वेलांटी पाहिजे, लला दुसरी वेलांटी पाहिजे, म्हणून हा शब्द कसा लिहिला पाहिजे, अलीकडे. पुढं आशीर्वाद, आशीर्वाद हा शब्द इथला वाक्यामधला चुकीचा आहे, कारण शला दुसरी वेलांटी पाहिजे, पहिली नाही पाहिजे पहा, म्हणून अशुद्ध लिहिताना आशीर्वाद हा अशुद्ध आहे.
आणि शुद्ध शब्द लिहिताना आशीर्वाद. बघा बऱ्याच ठिकाणी मुलं ह्या शब्द बऱ्याचदा चुकतात पहा, त्याच्यामुळे नीट काळजीपूर्वक पहा. पुन्हा आध्यात्मिक, आध्यात्मिक हा शब्द सुद्धा चुकीचा आहे, अशुद्ध आहे. आध्यात्मिक पाहिजे, आ पाहिजे, अ नाही. आध्यात्मिक. मग कोणता शब्द योग्य आहे किंवा शुद्ध आहे? तर कोट्याधीश हा शब्द शुद्ध आहे. या ठिकाणी बघा पुढच्या प्रश्नामध्ये इंग्रजी शब्द दिलेला आहे डाउनस्टेअर्स. या शब्दातील अक्षरांपासून कोणता कोणते शब्द तयार होतील? म्हणजे या मोठा शब्द दिलेला आहे त्याच्यामधून कोणते शब्द तयार होतील बघू बघू आपण पर्यायामधून कोणकोणते होतील, कारण त्या शब्दामधले सगळे अक्षर सगळे लेटर्स त्या मोठ्या शब्दामध्ये असले पाहिजेत. बघा एस ए I D पण आहे, S A I D, S A I D याच्यामध्ये चारही अक्षर आहेत, म्हणजे हा पण शब्द तयार होणार आहे. आता पुढे पहा डी ए टी ई, बघा डी आहे, ए आहे, टी आहे, पण ई शब्द नाही याच्यामध्ये, म्हणजे हा शब्द तयार होणार नाही. एस यू एन, एस आहे, एन आहे, पण यू काही ह्याच्यामध्ये नाही, म्हणजे हा पण शब्द तयार होणार नाही. एन ओ डब्ल्यू, एन आहे, ओ आहे, डब्ल्यू आहे, म्हणजे हा पण शब्द तयार होईल. म्हणजे हे दोन शब्द तयार होतील. स्कॉलरशिप मध्ये बघा दोन पर्याय निवडा अशा प्रकारचा प्रश्न असतो, अशा प्रकारे हे दोन पर्याय येऊ शकतात. भव्य मंदिराच्या उंच कळसावर डौलाने फडकणाऱ्या कापडी झेंड्याचा लाल भडक रंग मावळत्या सूर्यप्रकाशात छान उठून दिसत होता. या वाक्यात गुण विशेषणे किती वेळा आलेली आहेत? हे वाक्य दिलेले ह्याच्यामध्ये गुण विशेषण किती वेळा आलेले आहेत आपण बघू. आता विशेषण कशाला म्हणतात आपण शिकलेलो आहे, विशेषण म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द, पण त्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत, गुण विशेषण, संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण. याच्यामधलं गुण विशेषण किती वेळा आले म्हणजे त्या नामाचं गुण ज्या शब्दामधून दाखवला जातो त्याला आपण गुणविशेषण असे म्हणतो. बघा भव्य मंदिराच्या, आता हे मंदिराबद्दल हा शब्द सांगतो, गुण सांगतोय भव्य म्हणते. पुढं उंच कळसावर, कळसाबद्दल विशेष माहिती सांगणारा उंच, डौलाने, बघा डौलाने हा सुद्धा गुणविशेषणच आहे. पुन्हा कापडी झेंड्याचा, झेंड्याबद्दल गुणा त्याच्या गुणाची माहिती सांगणारा शब्द कापडी, लाल भडक रंग, लाल भडक रंग मावळत्या सूर्यप्रकाशात छान उठून दिसत आहे. बघा एवढे आहेत गुणविशेषण. किती झाले बरं? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. किती आलेले आहेत एकूण गुणविशेषण आलेले आहेत सहा. बबुचाकळ्या क्या क कैवल्य, कृपा सिंधू आणि कर्म दिलेल्या शब्दांचा आकार विलय क्रम लावा. आकार विलय म्हणजे आपण काय म्हणतो त्याला चौदा कडीनुसार क्रम लावायचा आहे. अगोदर मुळाक्षराचा शब्द, नंतर काण्याचा, वेलांटीचा. एका एका चौदा कडीतले शब्द दिले दिसते तुम्हाला, पण काहीला काना आहे काहीला वेलांटी. त्यावेळेस काय करायचं, अगोदर मुळाक्षराचा शब्द लिहायचा. म्हणजे पहिला शब्द कोणता येईल बघा, कर्म म्हणजे ई येईल. त्याच्यानंतर क झाल्यावर का असतं म्हणजे ई झाल्यावर अ येईल, कादंबरी शब्द येईल. नंतर वेलां उकाराचा असतो, वेलांटीचा असतो, पण इथं वेलांटीचा शब्द नाही म्हणून उकाराचा शब्द आलेला आहे कुचाळक्या, तर ब येईल. आणि नंतर परत बघा आता या दोन्ही शब्दामध्ये अगोदर कोणता येईल, ऋकाराचा शब्द अगोदर येतो बघा. उ उसाचं झाल्यानंतर आपल्याला ऋ ऋषीचं येतं, म्हणजे उकारानंतर हा शब्द येत असतो, म्हणजे कोणता येईल तो कृपा सिंधू म्हणजे ड, आणि शेवटला येईल क. अशा प्रकारे आकार विलय म्हणजेच आपण त्याला म्हणतो चौदा कडीनुसार किंवा बारा कडीनुसार क्रम लावा, अशा प्रकारचा क्रम येईल. बघा पुढील पैकी कोणत्या शब्दात म हे वर्णाक्षर अनुनासिका सारखे आलेले नाही. पुढील पैकी कोणत्या शब्दामध्ये अनुनासिका सारखं म आलेलं नाही. आता अनुनासिकाचा उच्चार आपण पाहतो की नाकातून केला जातो, तर अनुस्वारासारखा त्याचा उच्चार केला जातो. मग खालच्या चारही शब्दामध्ये कुठल्या मचा उच्चार अनुस्वारासारखा केला जात नाही. बघू आता मुंबई, बघा ह्याचा सुद्धा अनुस्वारासारखा उच्चार केला जातो, म चा उच्चार इथं अनुस्वारासारखा होतो, अनुनासिकासारखा होतो. अंबर मध्ये सुद्धा या म चा उच्चार अनुनासिकासारखा होतो, अंबर म्हणजे. आणि म्हणून म्हणून या शब्दामध्ये म चा उच्चार काय अनुनासिकासारखा होत नाही. दंभ याचा सुद्धा उच्चार अनुनासिकासारखा म्हणजे अनुस्वारासारखा होतो, म्हणजे म्हणून या शब्दामधले म जे आहे त्याचा काही उच्चार अनुनासिकासारखा होत नाही. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण काय करत आहोत, महत्वाचे महत्वाचे प्रत्येक नमुन्याचे प्रत्येक स्वाध्यायामधले आपण एक एक उदाहरण या ठिकाणी घेणार आहोत, ते खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या परीक्षेपर्यंत आपण बुद्धिमत्तेचे जवळपास सर्वच घटक आपण या ठिकाणी शिकणार आहोत. तर पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.